हॅलो.
हां, बोला की कोण आहे?
दादा नमस्कार, जय टायगर.
नमस्कार, बोला.
दादा थोडी हेल्प पाहिजे होती बघा मला तुमच्याकडून.
बरं बरं, बोला ना, काय विषय?
दादा मी जालन्याचा आहे बघा, मी मुंबईला इथं शिकत होतो.
काय?
अं, मी एक मर्चंट नेव्हीचा जीपी रेटिंग म्हणून कोर्स केलेला आहे बघा सहा महिन्याचा.
बर बर.
आता इथं एक कंपनी आहे बघा मुंबईमध्ये, I T F marine म्हणून.
हां हां हां.
तर त्यांनी बघा मला बोलले की जॉब देतो म्हणून माझ्याकडून साडेतीन लाख रुपये भरून घेतले.
बर बर.
मला इराणला जॉबला पाठवतो म्हणून इथं एक अग्रीमेंट बनवलं समजा. हॅलो.
हां, बोला, ऐकतोय.
हा, शिपला जॉबला म्हणून इराणला पाठवलं बघा, इथं अग्रीमेंट वेगळं बनवलं, तिथं वेगळं बनवलं.
हां हां.
तिथं जॉबला पण नाही लावलं बघा. आणि तिथला जो त्यांचा एजंट होता ना,
हां हां.
तर त्यानं मला तिथं दोन तीन दिवस जेवण नाही दिलं बघा, काही नाही. एक अग्रीमेंट बनवलं तिथं डबल एक त्याच्यावर साईन बिन घेतली माझी.
हां हां.
आणि डबल इंडियात मी म्हटलं मग मला इंडियाचं तिकीट इंडियात बोलवलं बघा, इथं आलं तर काय पैसे पण देणार आणि काहीच करायला नाही ते लोक.
बरं बरं. प्रॉपर तुम्ही कुठले?
मी प्रॉपर जालन्यात आहे बघा, माझा घनसावंगी तालुका आहे.
हां हां, जालनामध्ये. आणि त्यांच्यासोबत कसं काय तुमचा परिचय?
तर त्यांच्यासोबत इथं एक अं, म्हणजे एजंट होता, मी त्यांच्याकडनं गेलो बघा त्यांच्याकडे.
हां. एजंट थ्रू गेलते का? कुठे मुंबईमध्ये कुठे?
हां, मुंबईमध्ये नेरूळ ऑफिस आहे बघा त्यांचं.
ऑफिस आहे का त्यांचं?
हा, ऑफिस आहे बघा, R P S L company office आहे त्यांचं नेरूळला.
बर बर.
हां, माझी परिस्थिती बघा, घरचे सगळे ऊस तोडायला, ते घरच्यांनी ऊस तोडायला जाऊन पैसे भरले बघा यांच्यापाशी.
बर बर. आणि त्या एजंटचं नाव सांग मला, एजंटचं नाव काय आहे?
हां, एजंटचा खान म्हणून आहे बघा, खान. ते R P S L company agreement ते बनवलेलं आहे त्यांनी माझ्याकडे सगळं.
बरं बरं. कॉन्टॅक्ट नंबर वगैरे काय आहे का?
आहे त्यांचा सगळा डबल. आता मी एकदा चाललो बघा त्यांच्याकडे, त्यांना बोलतो समजा आणि तिथं जाऊन तुमचा कॉन्टॅक्ट करून देतो बघा.
बर बर बरं. म्हणजे आता तुम्ही जालनावरून मुंबईला आलात का?
हा, मी मला इराणहून आलो बघा दादा परवा दिवशी मुंबईला. मी अजून घरी पण नाही गेलो जालन्याला, इथंच आहे बघा मुंबईमध्ये हॉटेलला.
बर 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 बर. चालेल चालेल.
हां, करा दादा थोडी हेल्प तेवढे.
हो, चालते चालते. फोन करा मला हां.
हो दादा, हो.
हो.
हो दादा.